सोनेसांगवी गावापेक्षा आकाराने, लोकसंख्येने, वस्तीने कमी असलेली आमची छोटीशी पद्मावती वस्ती गणेगावच्या बाजूला. सुभाषराव गावडेने तिथले सरपंच होते, त्यांनी आज आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला. काही दिवसापूर्वी गणेगावमध्ये कार्यालय झालं, परंतु पद्मावती वस्तीवरती सुद्धा कार्यालय पाहिजे ह्या भावनेतून त्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं. विक्रमदादा पाचुंदकरांनी त्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. एका छोट्याशा वस्तीवरती छोटासा कार्यक्रम असेल म्हणून आम्ही कार्यकर्ते वेळेच्या एक 2-5 मिनिटं आधी गेलो, परंतु आम्ही तिथं आधी पोहोचल्यानंतर आता जेवढी माणसं आपल्या समोर दिसतायत तेवढ्याच माणसांनी आमचा रस्ता अडवून स्वागत केलं आणि एवढी एवढ्याशा पद्मावती वस्तीवरती सुद्धा प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लोकांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी जॉईन केली. आज पद्मावती वस्तीवरती ते घडतंय, सोनेसांगवी गावात ते घडतंय. आमच्या कानूर गावचे विजय भाऊ आज या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य प्रवेश करतायत. या परिसरामध्ये नेमकं चाललंय काय? किरण दादा, बऱ्याच लोकांना हा प्रश्न आहे की ह्या परिसरामध्ये नेमकं हे चाललंय काय? अनेक दशकांची ज्यांची या भागामध्ये राजकीय कारकीर्द होती, अनेक जणांनी जो पक्ष मोठा केला होता त्या पक्षाची वाट सोडून आज भारतीय जनता पार्टी सारख्या पक्षामध्ये येण्याचं या परिसरातल्या लोकांना कारण काय, हा प्रश्न अनेक जण विचारतायत. आणि त्याचं कारण इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे की या पक्षाचं नेतृत्व करणारी या भागातली जी मंडळी असतील, मग आमचे सतीश दादा आहेत, आमचे विक्रम दादा आहेत, या व्यासपीठावर बसलेला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता आहे आणि यांच्या माध्यमातून तुमच्या आशीर्वादावरती उद्याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये जाणाऱ्या स्वातीताई आणि मनीषाताई या भागाचे नेतृत्व करतायत. या नेतृत्वामुळे साध्य काय होणार आहे? स्वातीताईंनी मगाशी पाठीमागून गणेशदादांनी कागद दिला तर सांगितलं माझी कामं पाठ आहेत, याचं कारण त्यांनी काम स्वतः केलं. मनीषाताई या ठिकाणी त्यांना जोडीला आहे. सतीशदादांनी मगाशी बोलताना मी खालून ऐकत होतो, सतीशदादा म्हणाले की पाठीमागच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकमेकांच्या विरोधात होतो, परंतु ही आश्चर्याची नाही तर साहजिक गोष्ट आहे की एक जिल्हा परिषदेची अटीतटीची निवडणूक आम्ही एकमेकांच्या समोर लढवली आणि आज पुन्हा आम्ही त्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून एका पक्षामध्ये येऊन ती निवडणूक लढवतोय. याचं कारण निवडणूक संपल्यानंतर आम्ही कधी एकमेकांमध्ये राजकारण केलं नाही, कधी एकमेकांबद्दल उलटा शब्द बोललो नाही. आम्ही फक्त आमची नाती गोती आणि मैत्री टिकवण्याचा प्रयत्न केला. म्हणून साठी आज सतीश दादा, मी, स्वातीताई, मनीषाताई, दत्ताशेठ आम्ही सगळे एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून तुमची सेवा करण्यासाठी या ठिकाणी आलो. माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या परिसरामध्ये राजकारण करणाऱ्या सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांना एक विनंती, बाबांनो राजकारण करा ना, परंतु ते राजकारण करत असताना लोकांच्या कामासाठी, लोकांच्या हितासाठी आपल्या पदाचा आणि आपल्या अधिकारांचा वापर करा.
तो वापर अधिकारांचा, पदाचा आणि ताकदीचा वापर चुकीच्या पद्धतीने जर कोणी करायचा असेल, जर कोणाच्या मनात असेल, या ठिकाणी बसलेली भोळी बाबडी जनता ही निवडणुकीच्या राजकारणात मात्र एकदम सजग आहे. ही जनता कोणाला उलट बोलणार नाही, ही जनता कोणाला कधी शिव्या देणार नाही, कोणाला काठ्या कुडारी काढणार नाही. परंतु या बसलेल्या मायबाप जनतेकडं हे हत्यार एवढं मोठं आहे की त्या हत्याराचा वापर करून कमळाची दोन्ही बटणं अशा पद्धतीने दाबतील की ही दहशतवाद करणारी आणि गावागावामध्ये डोकावणारी पिढा परत आपल्या आजूबाजूला सुद्धा कधी फिरकणार नाही. काय इतिहास आहे या गावचा? मल्हारी शेटनी निवडणूक लढवली, त्यांच्या पॅनलनी निवडणूक लढवली. पंचवार्षिक ग्रामपंचायतची निवडणूक आल्यानंतर निवडणुका बिनविरोध होणं हे फार क्वचित घडतं. आपल्या गावाची परिस्थिती अशी होती की एकाच पॅनलचे काही उमेदवार बिनविरोध होऊ शकत होते, परंतु त्या निवडणुकीचं राजकारण चिवडलं गेलं. एकमेकांना धाकाने, दबावाने, दडपशाहीने आजूबाजूला काढलं गेलं. आणि ज्या रेखाताई आज या गावच्या सरपंच म्हणून अभिमानाने या व्यासपीठावरती बसल्या, त्या रेखाताईंनी याच गावाने अतिशय आनंदाने आणि अतिशय मोठ्या बहुमताने त्या ठिकाणी निवडून दिलं. सोने सांगवीने जरी गरीब असेल, स्वभावाने गरीब असेल, येणाऱ्या जाणाऱ्याची मान सन्मान करणारी सोने सांगवी असेल, स्वातीताईंनी तर सांगितलंच त्यांचं माहेर आहे, पण हे माझ्या मामाचं गाव आहे आणि मामाच्या गावाने आतापर्यंत माझ्यावरती किती माया केलेली आहे इथं बसलेल्या प्रत्येकाला माहिती आहे. 2002ची आमची पहिली निवडणूक, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या मताधिक्याने मी निवडून आलो त्यातल्या निम्म्या मताधिक्याचा वाटा ह्या सोने सांगवीचा होता गणेश भाऊ. आणि तीच परंपरा हे सोने सांगवीचे सगळे मायबाप मतदार हे उद्याच्या राजकारणामध्ये, उद्याच्या निवडणुकीमध्ये कायम राहतील. बोलण्यासारखं अनेक आहे, परंतु आज आनंदाचा प्रसंग. भारतीय जनता पार्टी सारख्या एका जबाबदार, मोठ्या आणि कर्तृत्ववान पक्षामध्ये आज आपल्या या सोने सांगवीमध्ये त्याचं कार्यालयाचं उद्घाटन झालं. या कार्यालयाचा उद्देश काय असावा हे हर्षद दादा असतील, अमोलजी बोराडे असतील आणि आपल्या युवा मोर्चाचे तालुक्याचे अध्यक्ष समरजित दादा असतील, यांनी तो उद्देश आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. या कार्यालयामध्ये या गावच्या अडीअडचणीत आलेल्या गोरगरीब लोकांची कामं त्या ठिकाणी झाली पाहिजेत. भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बसण्याचं, उठण्याचं एक हक्काचं ठिकाण म्हणून या कार्यालयाचा वापर झाला पाहिजे. आणि ज्या ज्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचं असं कार्यालय आहे त्या त्या गावांकडे हे दादागिरी बिदागिरी करणारे वाकड्या नजरेने बघू शकणार नाही, ही या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तुम्हाला खात्री देतो. जाता जाता स्वातीताईंनी ओझरता उल्लेख केला रांजणगावच्या सरपंच सौभाग्यवती सुवर्णाताई वायदंडे यांच्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाचा.
मगाशी जो प्रश्न मी तुम्हाला विचारला, या परिसरातल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक मतदाराला, प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतंय की आता आपण भारतीय जनता पार्टीमध्ये गेलं पाहिजे. त्याचं एकच उत्तर आणि एकच कारण मिळतं की दबाव आणि दहशतीला बळी पडणारे आम्ही नसून आता मला भारतीय जनता पार्टीचा नवीन पर्याय आमच्या आमच्या भागाचा विकास करण्यासाठी मिळालाय, हे खरं पाहिलं तर त्याचं कारण आहे. आज आपण सगळ्यांनी अतिशय मनमोकळ्या पद्धतीने आमचं स्वागत केलं, परंतु गणेश भाऊ, या ठिकाणची जनता तुमच्यावरती ओरडेल, रागावेल, चिडेल, रुसेल, परंतु ज्या ज्या वेळेला तुम्ही अडी अडचणीत उभे राहाल तर तुमच्या पुढे दोन पावलं जाऊन या माता भगिनींनी या भागातली जनता तुमच्या सोबत आल्याशिवाय राहणार नाही, हे आम्ही वारंवार कालपर्यंत बघत आलेलो आहे. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने अनेक वयोवृद्ध माणसं या भागातली आपल्या परिसरातली उपस्थित आहेत. अनेक जीवाभावाच्या कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक गावातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केलाय. मी सगळ्यांना मनापासून अंतःकरणापासून धन्यवाद देतो की त्यांनी या भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक नेतृत्वावरती विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. सगळ्यांचा अंतःकरणापासून स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या पक्षाच्या तालुकाध्यक्षा पलांडेताई यांचं मार्गदर्शन कायम आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मिळत असतं. त्यांनी सुद्धा अतिशय नेटाने आणि कष्टाने एवढ्या मोठ्या पक्षाची धुरा आपल्या समर्थ खांद्यावरती त्या ठिकाणी घेतलेली. या भागातला काम करणारा हर्षद दादासारखा छोटा कार्यकर्ता असेल, अमोल दादासारखा कार्यकर्ता असेल, त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीला एका सर्वोच्च ठिकाणी नेऊन घेण्याचं, शिवधनुष्य पेलण्याचं आव्हान त्या ठिकाणी त्यांनी पेललेलं आहे. मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने गणेश भाऊ आपण उपस्थित राहिलात. आपल्याकडे उत्तर पुणे जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आहे, परंतु आज एवढ्या मोठ्या व्यस्त कार्यक्रमातून, दिनक्रमातून वेळ काढून आपण आमच्या छोट्याशा सोनेसांगवी गावामध्ये आलात. आपलं मनापासून अंतःकरणापासून मी स्वागतही करतो आणि आमच्या गावकऱ्यांच्या वतीने, माता भगिनींच्या वतीने, त्यांच्या वतीने मी स्वागतही करतो. मारुतराव शेळके आपले या परिसराचे मंडळाचे माजी अध्यक्ष, त्यांनी सुद्धा अतिशय नेटाने ज्या वेळेला पक्ष अडचणीत होता त्यावेळेला पक्षाचं नेतृत्व केलं. या पक्षाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी असलेला भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता अतिशय नेटाने लढत होता आणि उद्याच्या भविष्यकाळात सुद्धा अतिशय नेटाने लढत देऊन या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. उपस्थित आपल्या सगळ्यांचं मनापासून अंतःकरणापासून मी स्वागतही करतो, आभारही मानतो आणि या गोड कार्यक्रमासाठी आपले सगळेजण आलात, आपल्याही उपस्थितांच्या वतीने अंतःकरणापासून आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.